ताडपत्रीखाली अंत्यसंस्कार. अहिल्यानगरमधील गावोगावी आजही दुरावस्था. भर पावसात गावकऱ्यांनी मृतदेह व सरणावर प्लास्टिक ताडपत्री धरली. काठ्यांच्या सहाय्याने ताडपत्रीला उंच आधार देत अंत्यविधी उरकावा लागला. मुसळधार पावसात आजूबाजूला कुठेच निवारा नसल्याने मृतदेहाची हेळसांड तर झालीच, परंतु अंत्यविधीसाठी आलेले पाहुणे व नागरिकांचीही तारांबळ उडाली. ही दयनीय अवस्था कुठल्या दुर्गम भागातील नव्हे, तर मुख्यमंत्री ठरविण्याची ताकद असणाऱ्या अहिल्यानगरमधीलच आहे. आजही अनेक गावात स्मशानभूमी नसल्याने मृतदेहांची हेळसांड होत असल्याची दुरावस्था आहे. शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील डोंगर माथ्यावर असलेल्या नागलवाडी गावात स्मशानभूमीचे शेड नाही, मूलभूत सुविधांपासून वंचित. शनिवारी येथील दुर्गा सोमनाथ आंधळे वय वर्ष 30 यांचे निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर रविवारी दुपारी नागलवाडी येथे अंत्यसंस्कार करण्यात आला. अंत्यविधीसाठी स्मशानभूमी परिसरात पोहोचताच जोरदार पावसाला सुरुवात झाली. काही तरुणांनी लागोलाग पळापळ करून प्लास्टिक ताडपत्री आणली. लाकडावर 1.5 तास पावसात ताटकळत ताडपत्री उंच तोलून धरीत अंत्यसंस्कार केला. दरम्यान वरून पाऊस व खाली चिखलामध्ये मृतदेहाची मोठ्या प्रमाणात हेळसांड झाली. मुख्यमंत्री ठरवण्याची ताकद असणाऱ्या अहिल्यानगरमध्ये अशी दयनीय अवस्था असेल तर यास नेमके जबाबदार कोण व जबाबदार असणाऱ्यांवर काय कारवाई व्हायला पाहिजे? कमेंटमध्ये व्यक्त व्हा.